नमस्ते, हरिओम. आज आपण बघणार आहे की हाताच्या दंडाची चरबी कशी कमी करायची ते. बऱ्याचदा स्त्रियांमध्ये दंडाची चरबी जास्त वाढलेली दिसते. पुढे हात तर बारीक असतो, फक्त दंडाची साईज वाढलेली असते. तर चला तर बघूया व्यायाम प्रकार. सुरुवात करायची आहे. करताना हळूहळू करायचे. सुरुवातीला पाच ते दहा काउंट करा, नंतर हळूहळू दहा ते वीस, वीस ते तीस असे काउंट वाढवत न्यायचे आणि रोज करायचे. नक्कीच फरक दिसून येणार आहे. दोन्ही हात समोर घ्यायचे, पाठ सरळ, मान सरळ, शोल्डर रिलॅक्स. हात कोपऱ्यातून तोडून घ्यायचे. आपण दहा काउंट करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हात बाजूला घ्यायचे आणि तळवे असे करून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ही एक्सरसाइज करता करताच आपल्या हाताच्या दंडामध्ये थोडा ताण आल्यासारखं जाणवतं. फार ताण आला तर थोडा वेळ थांबून घ्यायचे आणि परत करायला सुरुवात करायची. दोन्ही हात समोर घ्यायचे, कोपर एकमेकांना जोडायचे आणि एकमेकांपासून लांब घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या ज्या एक्सरसाइज आहेत त्याच्यामुळे काय होतं, आपले बायसेप आणि ट्रायसेप ह्या दोन्हींचं स्ट्रेंथ वाढते. स्ट्रेंथ वाढली की साईडची चरबी आपोआपच कमी होते. आता काय करायचंय, हाताचा नमस्कार करायचा आहे आणि हात वर घ्यायचे, पाठ सरळ ठेवायचे, दंड कानाजवळ आले पाहिजे. आता मागच्या बाजूने नमस्कार कोपरातून वाकून खाली घ्यायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. हात खाली घ्या. खांदे थोडे दुखायला लागले तर थोडा वेळ थांबून घ्यायचे. पुढची एक्सरसाइज करूया. एक हात खालीच ठेवायचा आहे, दुसरा हात मानेच्या खाली घ्यायचा आहे बाजूने, मानेच्या खाली आणि कोपर जास्तीत जास्त खाली जाऊ द्यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, मान सरळ ठेवायची, आठ, नऊ, दहा. आता दुसऱ्या हाताने करूया. हा हात रिलॅक्स मध्ये ठेवायचा. एक, कोपर कानाजवळ घ्यायचा आहे. दोन, जेवढं शक्य होईल तेवढं, एवढाच येत असेल तर एवढा घ्या, हळूहळू हळू इकडे घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आता मागच्या बाजूने दोन्ही हात फिरवायचे. तुम्हाला मागून दाखवते. दोन्ही हात सरळ करायचे, एक हात वरून आणि एक हात खालून न्यायचा आहे. एक, सावकाश करायचे. आता दुसऱ्या बाजूने. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि आता शेवटचा आणि एकदम सोपा. दोन्ही हात असे करायचे. तर एक हात पुढच्या बाजूने जास्तीत जास्त फिरवायचे आणि एक हात मागच्या बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. शक्य असेल तर करा, नाही तर नाही केले तरी चालेल, बाकीचे करा. आठ, नऊ, दहा आणि रिलॅक्स. जास्त ताण आला असेल तर दंडावर थोडा हळूहळू दाब द्यायचा आहे. तर हे व्यायाम प्रकार नक्की करून बघा आणि रोज करा, शंभर टक्के फरक दिसेल.